नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं प्रदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंधरा ऑगस्ट रोजी भारत एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे भारताने आपल्या. तर या वर्षीच्या उत्सवाची थीम काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, नया भारत अशा प्रकारचा विषय होता, अशा प्रकारची थीम होती दोन हजार पंचवीसच्या स्वातंत्र्य दिवसाची. ठीक आहे, आणि यावर्षी आपण या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच सरकारी सेवांमध्ये अग्निवीरांसाठी दहा टक्के आरक्षण मंजूर केलेलं आहे, म्हणजेच दहा टक्के रिझर्वेशन या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या निर्णयामुळे दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यामध्ये अग्निपथ योजनेअंतर्गत सुमारे साडेआठशे अग्निवीरांची भरती होणार आहे. तर दुसरा पॉईंट, त्यांना भारतीय सैन्यामध्ये अग्निवीर म्हणून त्यांच्या एकूण सेवा कालावधी इतकी वयाची सूट देखील या ठिकाणी मिळणार आहे. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर उत्तराखंड राज्याने अलीकडेच सरकारी सेवांमध्ये अग्निवीरांसाठी दहा टक्के आरक्षण मंजूर केलेलं आहे. उत्तराखंड ज्या राज्याची स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह, राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर धावणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जिंद सोनीपत नावाचा एक मार्ग आहे. त्या दोन ठिकाणादरम्यान या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ही जे काही भारतातील पहिली हायड्रोजन वरती चालणारी जी काही ट्रेन आहे ती या ठिकाणी या मार्गावरती धावणार आहे. तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे पर्याय क्रमांक सी, जिंद सोनीपत मार्गाच्या अंतर्गत. ठीक आहे, प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर लगेच बाकीचे जे काही लेटेस्ट प्रथम घटना झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लक्षात घ्या, लवकरच मी एक या ठिकाणी सिरीज सुरू करणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजताची जी काही आपली सिरीज आहे ती लवकरच या ठिकाणी सुरू होणार आहे.
ज्याच्यामध्ये मी असं ट्राय करणार आहे वेगवेगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ प्रोव्हाइड करण्याचा, जसं की योजना असतील, नियुक्त्या असतील, पुरस्कार असतील, प्रथम घटना असतील, बरोबर की नाही, या अशा वेगवेगळ्या स्टॅटिक करंट अफेअर्सच्या टॉपिकवरती व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. ठीक आहे, लिहून घ्या. भारताचा यू पी I स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश त्रिनिदाद टोबॅगो. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारा पहिलं राज्य ठरलं आहे महाराष्ट्र. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल रजा योजना सुरू करणारे पहिलं राज्य ठरलं आहे सिक्कीम. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित रेल्वे स्टेशन ठरलं आहे गोमती नगर रेल्वे स्टेशन. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी सुरू केली आहे हैदराबादमध्ये. भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित केली आहे तर लोकेश मशीन्स लिमिटेडद्वारे. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिलं राज्य आहे पंजाब. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिलं भारतीय राज्य ठरलं आहे गुजरात. आणि भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर धावणार आहे तर जिंद सोनीपत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, स्लिनेक्स ट्वेंटी फाईव्ह नावाचा जो काही युद्ध सराव आहे, एक्झरसाइज आहे, तो कोणत्या ठिकाणी सुरू झालेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. स्लिनेक्स श्रीलंका असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता ट्रिकच्या माध्यमातून. हा जो काही सराव आहे स्लिनेक्स ट्वेंटी फाईव्ह युद्ध सराव हा भारत आणि श्रीलंका या दोन देशाच्या दरम्यानचा नौदल या ठिकाणी सराव आहे. या वर्षीची दोन हजार पंचवीस मधील बारावी आवृत्ती आहे. कालावधी काय असणार आहे? चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट दरम्यान होणार आहे. या वर्षीचे जे काही ठिकाण आहे ते आहे कोलंबो म्हणजे श्रीलंका या ठिकाणी. आणि भारतीय नौदलाची जहाजे कोण कोण याच्यामध्ये समावेश होणार आहेत? I N S ज्योती आणि I N S Rana हे दोन जहाजे याच्यामध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर श्रीलंका या ठिकाणी स्लिनेक्स पंचवीस हा जो काही युद्ध सराव आहे भारत आणि श्रीलंका नौदल दरम्यानचा बाराव्या आवृत्तीचा, तो या ठिकाणी श्रीलंकेमध्ये आयोजित झालेला आहे. श्रीलंका राष्ट्रपती आहेत अनुरा कुमारा दिसानायके, पंतप्रधान आहेत हरिनी अमरसूर्या, राजधानी आहे श्री जयवर्धनेपुरे कोट्टा आणि कोलंबो, आणि चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील किती पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलेले आहेत? तर जवळपास या ठिकाणी पर्याय क्रमांक ए एकोणपन्नास पदके या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत किंवा एकोणपन्नास पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलेले आहेत. यातील लिहून घ्या तुम्ही ठराविक महाराष्ट्रातल्या सात पोलिसांना शौर्य पदक, तीन पोलिसांना उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रपती पदक, तर एकोणचाळीस पोलिसांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पदक देण्यात आलेले आहेत. लक्षात घ्या, शौर्य पदक सात, या ठिकाणी राष्ट्रपती पदक तीन, सात आणि तीन दहा आणि राहिलेले एकोणचाळीस पदक या ठिकाणी गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पदक असे एकूण एकोणपन्नास पदके या ठिकाणी सादर करण्यात आले आहेत किंवा प्रदान करण्यात आले आहेत. ठीक आहे, कुठल्या? महाराष्ट्र राज्यातील. तर महाराष्ट्राबद्दल लगेच आपण चर्चा करूया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच भारत आणि कोणत्या देशादरम्यान नवी दिल्ली या ठिकाणी तिसरी मंत्रिस्तरीय गोलमेज परिषद आयोजित करण्यात आलेली होती? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. व्यापार, तंत्रज्ञान, कनेक्टिव्हिटी आणि डिजिटलायझेशनमध्ये सहकार्य वाढवणे याच्यावरती याच्यामध्ये चर्चा करण्यात आली. तर सिंगापूरच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व उपपंतप्रधान आणि व्यापार आणि उद्योग मंत्री गन किम योंग यांनी या ठिकाणी केलेलं आहे. बरोबर. तर पर्याय क्रमांक डी, सिंगापूर आणि भारत या देशादरम्यान नवी दिल्ली या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाची गोलमेज परिषद आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, Khelo India water sports festival दोन हजार पंचवीस या वर्षीचं जे काही संस्करण आहे ते कितव्या क्रमांकाचं संस्करण असणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पहिल्याच क्रमांकाचं संस्करण आहे, फर्स्ट एडिशन आहे, पहिली आवृत्ती आहे, त्याच्यामुळे हा टॉपिकवरचा हा प्रश्न विचारला जाणार. लिहून घ्या, Khelo India water sports festival twenty twenty five संस्करण आहे पहिलं. कधी होणार आहे कालावधी? तर एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. कोठे होणार आहे ठिकाण? तर दाल लेक श्रीनगर या ठिकाणी. शुभंकर काय आहे? हिमालयीन किंगफिशर. आणि ब्रीदवाक्य काय आहे या पहिल्या संस्करणचं? दाल लेक के शान खेल से बडे पहचान, अशा प्रकारचं या ठिकाणी ब्रीदवाक्य आहे दोन हजार पंचवीसच्या पहिल्या संस्करणाचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये दिशा नावाचं अभियान कॅम्पेन कोणत्या राज्यामध्ये लागू करण्यात आलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत दिशा अभियान नावाचं या ठिकाणी कॅम्पेन अभियान लागू करण्यात आलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. बौद्धिकदृष्ट्या अपंग विद्यार्थ्यांना समान आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी दिशा अभियान नावाचा ऐतिहासिक उपक्रम सुरू केला आहे. हा कार्यक्रम राज्यातील चारशे त्रेपन्न विशेष शाळांमध्ये राबवण्यात आला आहे आणि हा भारतातील अशा प्रकारचा पहिलाच राज्यव्यापी अभ्यासक्रम आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ही योजना विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या चौकटी अंतर्गत समावेशक आणि स्वावलंबी समाजाच्या राष्ट्रीय दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हे जे काही दिशा अभियान आहे किंवा दिशा कॅम्पेन आहे हे याच्याबद्दल एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यासाठी भारताने कोणत्या शहराचा प्रस्ताव ठेवलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अहमदाबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा म्हणजेच मला वाटते कॉमनवेल्थ गेम जे काय आहेत बरोबर, तर त्या स्पर्धांचे आयोजन करण्यासाठी भारताने अहमदाबाद या शहराचा प्रस्ताव ठेवलेला आहे. पुढचा प्रश्न, सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये कोणता देश पॅलेस्टाईन राज्याला मान्यता देणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये या ठिकाणी ऑस्ट्रेलिया देश पॅलेस्टाईन राज्याला मान्यता देण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी तयार होणार आहे किंवा अप्रुव्हल देणार आहे. दोन पॉईंट लिहा. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशी क्रमांकाच्या अधिवेशनामध्ये ऑस्ट्रेलिया पॅलेस्टाईन राज्याला मान्यता देईल अशी घोषणा ऑस्ट्रेलियाचे वर्तमानमधील पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी केली आहे. या हालचालीचा उद्देश दोन राज्य उपाय, गाझामध्ये युद्धबंदी आणि ओलिसांची सुटका या दिशेने आंतरराष्ट्रीय प्रयत्नांना पाठिंबा देणे हा याच्या मागचा अर्थ होतो, हा याच्या मागचा उद्देश होतो. ऑस्ट्रेलिया ज्या राज्याचे माफ करा ऑस्ट्रेलिया ज्या देशाचे वर्तमानमधील पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या देशाने अलीकडेच चीनसारखे रॉकेट फोर्स तयार करण्याची घोषणा केलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पाकिस्तान हे याच या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एकदा मला चेक करू द्या हाच आहे का, बहुतेक असणार आहे हाच, ठीक आहे काय हरकत नाही, काहीतरी करतायत. पाकिस्तान अं, हां हेच असेल कदाचित. पाकिस्तान या देशाने या ठिकाणी मग चीनसारखे रॉकेट फोर्स तयार करण्याची घोषणा केलेली आहे. या हालचालीचा उद्देश चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मी रॉकेट फोर्सच्या धर्तीवर क्षेपणास्त्रे आणि रॉकेटसाठी एक समर्पित कमांड स्थापन करणे एवढं या ठिकाणी यांना करावं लागणार आहे. होईल का नाही याची गॅरंटी नाही, पण सुरुवात तर केली आहे त्यांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने Bharat semiconductor mission I S M अंतर्गत कोणत्या राज्यामध्ये सेमीकंडक्टर प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व. कोण कोण? पर्याय क्रमांक ए पंजाब, पर्याय क्रमांक बी ओडिसा, पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश. बरोबर, तीन राज्यामध्ये सेमीकंडक्टर प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, केंद्रीय मंत्रिमंडळाने India semiconductor mission I S M India semiconductor mission अंतर्गत ओडिसा, पंजाब आणि आंध्र प्रदेशमध्ये जवळपास चार हजार सहाशे कोटी किमतीच्या चार नवीन सेमीकंडक्टर प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. शेवटचा प्रश्न, जवळपास सहा पूर्णांक दोन रिश्टर स्केलचा भूकंप झालेला टोंगा हा सुप्रसिद्ध देश कोणत्या महासागरामध्ये आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पॅसिफिक ओशियन. पॅसिफिक महासागरामध्ये या ठिकाणी हा देश आहे. सहा पॉईंट दोन रिश्टर स्केलचा या ठिकाणी काय झालेला आहे, अर्थक्वेक झालेला आहे, भूकंप झालेला आहे. टोंगा असं या ठिकाणी देशाचं नाव आहे. ठीक आहे, क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताचा अठ्ठ्याऐंशीव्या क्रमांकाचा ग्रँड मास्टर कोण बनलेला आहे? Shyam Nikhil, Srihari A L R, Harikrishnan A रा, दिव्या देशमुख. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?